अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारा बातमी पत्रात तालुक्यातील कुंभोज दानोळी रोडवरील कुंभोज हद्दीतील अमित पोवेकर यांच्या जनावरांचा गोठा व महेश पांडव यांच्या पोल्ट्रीजवळ रविवारी दिनांक चौदाच्या रात्री साडेआठच्या सुमारास बिबट्या आढळून आला ही घटना सीसीटीव्हीत कैद झाल्यानं परिसरातील नागरिकांच्या मध्ये घबराट पसरली कुंभोज हद्दीतील शेतात अमित पोवेकर यांच्या जनावरांच्या गोठ्यात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या कैद झाला हा बिबट्या बाबू जमाल डोंगराच्या दिशेने गेल्याचं दिसून आलं कुंभोज व दानोळी गावातील नागरिकांनी महेश पांडव व अमित पोवेकर यांच्या मळ्याजवळ मोठी गर्दी केली नागरिकांनी त्या परिसरात बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला मात्र बिबट्या परिसरात आढळून आला नाही ज्या भागात बिबट्या आढळून आला परिसरात आढळून आला नाही ज्या भागात बिबट्या आढळून आला त्या ठिकाणी रात्री अपरात्री शेतकऱ्यांनी शेतात पाणी पाजायला जाऊ नये असं आवाहन ग्रामस्थांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं आहे तालुक्यातील कुंभोज दानोळी आळते नेज शिवपुरी हिंगणगाव या गावात बिबट्याचा मा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे त्याच्या हल्ल्यामुळे पाळीव जनावर बळी ठरत आहेत या प्रकारामुळे पशुपालनावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे भीतीचं वातावरण निर्माण शेतकरी पिकांना पाणी देण्यासाठी शेतात शेतात राबतो मात्र बिबट्याच्या महिला व मजूर जाण्यास नाहीत त्यामुळे शेतीचं काम ठप्प होण्याची वेळ आली सध्या शेतकरी शिवारात रात्रंदिवस कष्ट करतोय मात्र बिबट्याच्या दहशतीमुळे महिलांचा व मजुरांचा सहभाग घटतोय शेतीचं काम खोळंबते वन विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी होते मोकाट शे शेळ्या श्वान वासरं आणि इतर जनावरे हल्ल्याच्या टप्प्यात आले बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाइव